टडाम, कुठं आलोय आता आम्ही? अयो, गेट लावले आता आपल्याला, आता एंट्रीच नाही. आता कसं करावं? काल म्हणलं होतं का नाही, राऊटर हे आणलंय सगळं, ही सिस्टीम जिओ फायबर. हा, ठीक आहे ना? पाहिजे ही. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचा टायमिंग आहे मित्रांनो. सकाळ सकाळ कसं आहे तुम्हाला ही बोलून एकदम असं फ्रेश वाटतं, बरं वाटतंय म्हणतात बघायला. इकडे रेशमाचं काहीतरी चाललंय. काय करते? अरे अरे, अरे, काय करते? बरं, टाकीत पाणी लावायचं चाललंय. टाकीत पाणी लावते तिथे चाललंय. आणि एक रिंगाण मारतोच, म्हणजे तुम्हाला बी जरा भारी वाटतंय ना, का नाही वाटत? एक असा गोल याडा घालतो इकडं, असं लावा झालंय मस्त. कडनी सगळं हिरवगार हिरवगार. काल थोडी झिमझिम आली होती बरं का. हे असं झालंय वातावरण. झेंडू बघितलं कसं काय इथं सर, झेंडू लय झेंडू झालाय. दसऱ्याला दिवाळीला लागतोय ना झेंडू. हे कट्टा पिट्टा असं खटमध्ये खटाखट टकाटकमध्ये हेकडून हे बघा, हे असं एंट्री. आणि काय झालं तुम्हाला एक गंमत दावतो. झालं का गार्डनचं ओके, दर्शन भेटलं तर मध्ये का नाही. आणि आज हाय शनिवार, पोरं गेली सकाळ सकाळ शाळेत. मी आंघोळ केल्यावरच म्हणलं विलॉग चालू करावं. लय पारस विलॉग करण्यात मजा नाही होय रे.
मग काय तर.
सकाळ सकाळ माझं पारस काय बायकोची काय नाही.
या इकडे भाकर जमायला.
काय कुठे गेली?
हा, ते गेले दहाव्याला भाकर
कोणाच दाव आहे?
नाहीचा.
हा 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 दापो. तरी म्हणलं सकाळ धरणं गायब आहेत, कुठे गेलेत?
गायब आहेत ना सगळे.
हा, सगळीच कोणीच नाही तर फक्त रेसमान मीच आहे. आ हु, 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 हु. मी जेवलो महत्वाचं. आज काय केली भाजी माहिती का? काय वाटाणा आणि भाकरी.
वाटाणा केलाय भिजव.
जेवले मी विलॉग चालू केलं. काय तुम्ही काय मागाय आली काय ना?
मागायला वाडा की.
मग शेंगदाणे नेलं तर उष्ण ती आली घेऊन. हा.
बारीक करायची.
तुमच्यात नाही मिक्सर?
नाही की अहो.
नाही बरं. आणि एक गंमत धावतो. काय झालंय, ती इंटरनेटचा लईच प्रॉब्लेम येतोय. ती आपण बनवली त्या तिथं फिट करायचं. आता पाठीमागं टावर तयार केला टावर. तर कसं टावर धावतो, कलर हे द्यायचं आहे. संध्याला म्हणलं तयार कर. संध्याने कुठं हाणलं? हा, हे असं केलंय आता 20 फूट केलंय सरासरी. हे काय बा असं आहे. वरच्या साईडला हे इथं बसल, ह्याला ती बसणार आहे. तुम्हाला सगळं पुरं झालं नाही कसं आहे काय तुम्हाला दावतो. हे मग ही बनवलं एकंदरीत. आता ती बसवायला येतो म्हणले तिची, म्हणजे हे तयार केलं आहे आपण, पण ते बाकीचं सगळं वायरिंग फेवरिंग, ती राउटर फिवटर वरती शेंड्यावर उंच आणि वरून खाली खाली एक बसणार आणि आतमध्ये एक बसणार असं आहे ते. काल दावलं होतं संध्याचं घर तुम्हाला, आज काही दावत नाही. हे असं एकंदरीत गणित आहे. आणि मी चाल काय रे चिप हा, बरेच जण म्हणले दादा ते ओमिनीचं काहीतरी काय करू आता, ते भंगारातच जाणार होतं, पण राहून दे, तशी काय अडचण करत नाही आपल्याला ती, म्हणून म्हणलं राहून द्यावं असं. काल बी बऱ्याच जणांनी कमेंट टाकल्या बरं का, एकदम बरं वाटतं जरा जीवाला असं थोडं बरं वाटतं, खरंच बरं वाटतं. आणि रोज एकच कमेंट कर, काही कुठं दुसरीकडे तर मी काय तुम्हाला मागत नाही, त्रास बी देत नाही, हे का नाही. आज आता विलॉग मी जास्त बऱ्यापैकी करतो. आज चाललो इंदापूरला. आज कुठं निघालो? इंदापूरला. बरीच काम आहे ते. आता कसं बातम्या घ्यायला जायचं म्हणजे भेटतात राजकारणी माणसं, मॅटर आहे. तुम्ही काय बातम्या बघत नाही, नका बघू, नाही बघितलं तरी काय अडचण नाही, पण तुम्हाला मोठ्या मोठ्या लोकांचं कुणाचं काय चाललंय जाऊ शकतो मी, असं काही विषय नाही. मी प्रत्येकाच्या इंदापूर तालुक्यातले कोणाच्या बी अशा गाठी घेऊ शकतो, डायरेक्ट रेड हँड, माहिती का तुम्हाला. आमदारांना भेटू शकतो, परत तुम्हाला आजी माझे आमदार, परत ही तुतारी गटातली सगळी, म्हणजे असे राष्ट्रवादी असून द्या, भाजप असून द्या, अनेक पक्ष आहेत सगळ्यांची, म्हणजे ती राजकारणीच लोकांच्या भेटीगाठी होत असते ते. पण ठीक आहे, बघूया आज आता कोण कोण भेटतंय, कसं कसं गणित होते, भेटतंय म्हणजे काय, मग जाता जाता आपल्या गाठी घ्यायच्या आहे का काय नियोजन म्हणा. नियोजन म्हणजे काय, मुलाखत बोलायचं का काय असं. एक पत्रकार परिषद आहे इंदापूरला, महारुद्र पटेल यांची इंदापूरला. ते मग ती पत्रकार परिषद आहे, आपलं आहे चॅनल, ती कसं असतं मग ती मेसेज वगैरे प्रत्येकाचंच येत असते तर की बाबा या पत्रकार परिषद आहे. मग त्यांचं काय म्हणणं असतं, तालुक्यातले कसं आहे, लई नाही पण एक 2-4 हजार जरी लोकांनी तालुक्यातली जी राजकारणाला नादिक असते तेवढ्यांनी विश्वास आपल्यावर ठेवते आणि बघते त्यावरून. आणि काही गोष्टी मी बी जास्त प्रमाणात आता आमदारकीचं लोकांचं जनमत लोकांच्यात जाऊन बी विचारण्याचा प्रयत्न राहतो, ते बी जास्त आवडीने असं बघण्याचा प्रयत्न करते. असंच आहे, असा विषय आहे. ठीक आहे, असं द्या. हाय दीपकराव येतोय, आता आम्ही निघालोच. लयच काळा दिसतोय काय बरं मी काय माहिती. चला दीपक शेट आले तर इथं निघालोय. आज दौरा कुठे आहे? आज इंदापूर स्पेशल. टाणान कुठं आलोय आता आम्ही? अयो गेट लावले आता आपल्याला, आता एंट्रीच नाही, आता कसं करावं बरं? हा हाय की गाणी इचर कुठे गेलं अध्यक्ष, कुठे गेलं पुणे जिल्ह्याचं अध्यक्ष दोन चौथा आहे.
जायचंच नाही.
हा ओकेच, खटमध्येच बसलं बाबा. कसं झालं? मस्त झालं. थांबाव हाय ओळख होती वळख ते थोडं थोडं एक हुकावलं फक्त यांनी, ह्याच्या आतमध्ये बारकं गेट करायला पाहिजे होतं, लक्षात आलं का? हा मस्त झालं. बरं जाऊन दे, आलतं म्हणावं नाही काय चाललं होतं, जाता आता म्हणलं जावं.
थांबलो जरा लांब आलोय. कुठं आलोय माहिती का? सोनाई डेअरीच्या पुढं. सोनाई डेअरी त्याच्या पुढं आलोय, थांबलोय. कुठेवरच आलोय गाडीवर. हाय आता इंदापूरला जायचंय, तिथं आहे प्रेस कॉन्फरन्स. आणि विषय काय आहे, मी नाही लय तुम्हाला बाकीचं काय दावत बसत, सारखे माणसाचं मोबाईल काढण्यापेक्षा जाणार आहे यार, तरी वेळ जाणार आहे बराच लय. हा पालखी महामार्ग आहे. काम चाललंय, अजून काय पुरं झालेलं नाही, पण बऱ्याच जागेवर असं लय राहिलेलं आहे काम, काही काही ठिकाणी असं झालेलं आहे. निवांत. काय म्हणतो?
काय म्हणतो रामभाऊ?
रामभाऊचं लगीन करायचं आता, ह्याला एखादी पोरगी बघा. करायचं का लगीन? हा काय अरे चालू आहे का?
चालेल की नाही?
काय मी काय खोटं बोलतोय काय? असं नाही, दीपकरावचा मावस भाऊ आहे. गाडी म्हणलं कसं जाता आता इथं लावून चार्जिंग होईन येस तर आमचं तास दोन तासाचं काम आहे. इकडे कसं ही गाडी आणत नाही, पण आम्ही आणली इतक्या लांब सारखी सारखी. असं जाता जाता थांबा, रामभाऊची गाडी घेऊन पुढं. इथून आता 2-3 किलोमीटर आहे अजून. हॅलो, येतो का आवाज? Mic testing, hello hello hello. Direct घरी आलो मित्रांनो. आता एक मिनटं तुम्हाला गंमत दावतो. तुम्हाला काल म्हणलं होतं का नाही, राऊटर हे आणलंय सगळं, ही सिस्टीम जिओ फायबर.
बाहेर.
हा आहे का नाही?
5G ना?
पाहिजे. ही ही आता फिट करायचं चाललंय आमचं नियोजन.
पाहिजे पाहिजे.
आम्हाला रेंज लयच प्रॉब्लेम आहे. आमचा एक एक व्हिडिओ 4-4 तास जात नाही.
नाही होईल सर.
जाईल की आता बघू. ही मशीन आहे, ही इथं फिट करायचं आता.
दोन बसलं म्हणजे काय बारामती बसले काय?
गणा बापाला काय म्हणतो गणा?
तुम्ही बारामती म्हणताय का?
काय नाही, वायफायचं हाय, वायफायचं बसवतो कसलं बघू.
हाय म्हणा. हा हा, वायफायचं.
नवीनच आणतो बाबा काय.
हा.
आणि हे केवढ्याला बसलंय काय?
काय माहिती, कंपनीने फुकट दिले.
लोक म्हणजे आता ह्याच्यावर TV चालणार हा?
काय बी काय बी.
500 चॅनल.
500 प्लस.
500 प्लस.
800 800 प्लस.
800, 800 प्लस मग काय नका.
800 प्लस. बघ बघा, संध्याची तळतळ.
आता टीव्ही.
संध्या म्हणते मला बघा बसवायचं. संध्याला आले टेन्शन, मला का नाही सांगितलं. बसवायचं चाललंय, थांबा आता.
मला फसवलं.
आज संधी बाबा.
तुम्हाला बाहेर देतो आधी.
धर बाबा.
हम्म.
बस
कुठलं मदत म्हणताय तुम्ही?
इथल्याच मदत बारामतीतलं.
इथलं मळच.
दोन मिळाले.
घेतलं
किती फूट असेल ही?
एवढी बाहेर नाही पुरत, नवीन देतो की तुम्हाला.
हं?
नवीन देतो की अजून बाहेर.
बरं.
डोक्या असायचा बघा.
हा टावर बनवलाय हो का, सगळ्यात महत्वाचं ही संध्याकाळी बनवलंय टावर.
टावर.
हां, वायफायसाठी खास.
मला रेंज नाही, मला नेट नाही दिलं.
हां, संध्याला नाही नेट दिलं.
त्याच्यामुळे खूप नाराज आहे, पण इथं येऊन वायफाय चालवायचं.
नाराज आहे.
हां हा,
इथं येऊन चालवायचं.
काय नाही कट्ट्यावर
एकदा दाजी
मी सारखी कोड बदलणार.
तुझा कोड किती बी बदल,
काय टावरच काढून येणार.
टावरच काढून नेल्यावर काय करशील?
काय करशील?
वायर कातराची बाई गपचूप.
उंदीर राणी का करले.
गपचीपच कट हाणून.
इथं इंटरनेटची लय अडचण होती. बघूया आता चाललाय चालतंय काय होतंय काय माहिती नाही, पण बघू याच व्हिडिओमध्ये तुम्हाला धावतून काचकिरणी व्हिडिओ सोडून देतो. होय, फक्त बघत राहा.
हा 10 मिनिटाला व्हिडिओ आहे मग.
हा, आता सुट्टीच नाही व्हिडिओला.
एका मिनिटात एक व्हिडिओ जाणार, किती काय एमबीचा असणार नाही तर घरावर जाडून
हा, अन्य तर लय खुश सगळे, आणि खुश चिवळी खुश. हा, मग वायफाय बसवायचे म्हणल्यावर रेसमा कुठे गेली? कुणीच नाही. फक्त त्यांची जोडाजोडी चालू आहे. बरंच काय काय आहे
वायर जोडायचं.
चाललंय जोडाजोडी.
एक वायर जर चुकली तरी हे होतं ना. ऐका की त्या डुबू घेत ना की मधनं तीन नंबर.
तिथं त्या तिथं खाली येत ना.
हा, हे वरच जाणार आहे बरोबर.
सप सप मारत जा खाली, म्हणजे फिटिंग व्यवस्थित लागते रे.
तर वायर खाली न्यायचं चाललंय.
तू म्हणला कलर घेऊन येतो.
काय आपल्या साईडला बंद कर.
नाही काय अडचण.
बाप्पा मग काय आता?
काय नाही बाळा, हे चाललंय. काय
चाललंय अन्या.
जर का आता
चाललंय, तुला ताण होतो आता मम्मीला.
बस तिथून वर बिचारे खाली.
मम्मीचा व्हिडिओ आता बघ कसं पडते ते.
ऐक की, तिथून खाली बिचारे होता.
हा, बस झालं.
पप्पा चढलं वर म्हणावं टावर लावाय.
लय जड आहे, ओ. अय, थांबा, हे होईल. जोर लागा की. तोडेल, अय, वरलं फुटल.
वरच गेलोय आता. ते ही म्हणे गिटाराच्या वर.
पप्पा तुमच्या पायापाशी जॉईंट उघडा आहे वरचा.
खाली टाका, खाली जमिनीवर. पलीकडे पलीकडे.
हे ह्याच्यावर टेकलंय वर मध्ये थांब, वर.
थोडं सात घाला की त्या लोखंडाला चिटकवा.
अण्णा.
वर तिकडे लावण्यापेक्षा तिकडे लावायचं.
काय
बस का होय तिकडे तोंड बस का पाहुणा.
अन्या.
काय?
संध्या थांब, लय वाळवळ करू नको. टीव्ही बी जोडायचं आहे, सिस्टीम चाललंय त्यांचं, जोडाजोडी करायचं. काय होते ही जोडलंय बघा, हिरवी लाईट तर लागली. ते आता तात्पुरतं लटकावलंय, ते जोडून देस तर फक्त चेकिंग चाललंय.
रेंज येते ना पण?
झालं, ही फिट करायचं राहिले फक्त.
काय बरं ती एकदा टाकून बघा बरं.
ही निघाल्या तर जिओ फायबर दोस्त इथं. बघू कसं चालतंय काय होतंय, मग तुम्हाला सांगतो मित्रांनो.
नाही नाही.
चला, झालं ओके. रेंज तर आली सध्याला. बघूया स्पीड कसं येते काय ते, बाकीचं करतो आम्ही. नाही काय अडचण. जाऊ. अंधार पडला, गेली सगळी, झालं तिकडले तिकडं. आता बरेच वाजलेत. चलतंय का बघितलं इंटरनेट कसं चलतंय का नाही?
चांगलं चालतंय.
हा, चांगलं चलतंय का? हो का? हे असं गटगू बसलाय. आता तुम्ही म्हणता लईच लटाबय दादा बरं का, पण करायची फिटिंग बिटिंग खटाखटमध्ये. हे असं वायफायचं हिथं एक आणि वर एक बसवलंय आणि त्यांनी ते टीव्हीचं बी दिलं या बाकीचं. होय, टीव्ही जोडून बिडून बघितलं, चलतंय नाही काय अडचण. चलतंय का बा? चलतंय, ओके चलतंय. आणि काय झालंय आता, बाहेर चिकचिक पाऊस यायला लागला होता बरं का, पण परतही झाला पाऊस गेला. आता वर बसले टावर कसं दिसते वर बघा तिथं. टावरला कलर द्यायचा राहिला तर गडबडीत बनवलं, तयार केलं. दोन लोकांना भुका लागल्या. अण्णा आल्या तिथं राजुरी. होय अण्णा?
हा, बसलोय गप्पा मारीत.
हा, आलं बसल्या.
हा नाही.
जेवण खाऊन चाललंय आपलं.
जेवण खाऊन जेवली सगळी.
तू जेवला का?
जेवली की.
पोटभर जेवला?
हा, रेसमाचं काय म्हणणं आहे?
भांडी घासते, जेवण झालेली भांडी.
हा, भांडे घास नको डॉन.
वर लावतीत का मरकोडीचं?
मरकुरी नाही, त्याच्यावर मरकुरी बी लावायचं चाललाय आमचा प्रयत्न. म्हणजे उजेड पडेल आता इकडं. टावर झालाय एकदम खटमध्येच झालंय.
त्याला कपडे कशी भरावती लाज नसल्यावर.
आणि काय झालं, दिवसभर लय हिंडून आले, इंदापूरला ह्याला गेलतो बरं का.
ते बघ.
अरे अरे, पण बाहेरला हां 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 आता पार मुक्का घे तरीच करतो.
जायच्या तोंडात.
हा आगा बस भरावलं शर्ट. हा हा गा बस बस बस.
मुका घेतला.
ठीक आहे. ह्या गोष्टी आज वायफाय बसलंय. स्पीड कसं आहे काय मला काही एवढं सांगता येणार नाही. असू दे. आता काय झालं, ह्या बी खोलीला कलर देऊन घ्यावं म्हणतो मी. कलर थोडा मस्त फळ आहे. इथं बसून बोलायला काय होतं जरा ती वेगळं वाटतं. बाकीचं सगळं आहे पण बघूया. आणि कसं झालं हाय आज बी टाका काहीतरी कमेंट. शेवटपर्यंत कुण्या पाहिलं काय जण व्हिडिओ बघितला असेल मला वाटतं, पण असं द्या बोलू जरा उद्याच्याला काय असेल विषय तर सांगा कमेंटमध्ये. सांगतो तुम्हाला काय असेल विषय तर. ओके, बघूया वायफायचं कसं गणित चालतंय आणि एकदम भारी आहे आणि परवडेल असं मला वाटतं. तुम्हाला ह्याचं मी संपूर्ण माहिती उद्याच्याला एकदम डिटेलमध्ये देतो. कसं बसलंय काय सिस्टीम. मला आधी स्पीड बघू द्या. हे व्हिडिओ लोड करतोय मी आत्ता. आता किती वाजल्यात? आता 9 वाजले, पण किती मिनटात जातोय माझ्या काही लक्षात येई नाही. स्पीड काय आहे मला आत्ता कळेल की व्हिडिओ लोड झाल्यानंतर. किती उशीर झाला तरी म्हणलं चला सोडून देऊ असं. चला ओके, बाय बाय, भेटू नेक्स्ट उद्या व्हिडिओमध्ये. थांबा थांबा थांबा, गुड नाईट, गुड नाईट राहिले. गुड नाईट सगळ्यांना, बाय बाय.